शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मूग पिकाला दुसरी फवारणी कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर मूग उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मूग पीक हे उगवणीनंतर आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी हे मूग पिकाला करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी फुलांची गळ न झाली पाहिजे यासाठी आणि जो काही या स्टेजला अळीचा अटॅक होतो, सोबतच मावा, तुडतुडा, पांढरी माशीचा एकंदरीत होतो, त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला दुसरी फवारणी ही करून घ्यायची आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण मूग पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी टाटा कंपनीचे टाटा बाराचा चाळीस मिती मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला करायचा आहे. टाटा बाराचा फायदा आपल्याला असा होईल शेतकरी मित्रांनो की मुंगाची वाढसुद्धा होईल, जास्तीत जास्त फुलधारणा पण होईल आणि सोबत फुलांची गळसुद्धा होणार नाही. यासोबतच आपल्याला वॉटर सोल्युबलमध्ये बारा एकसष्ट झिरो याचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर होतो. बारा एकसष्ट झिरोमध्ये बारा पर्सेंट नट आणि एक्सपस एकसष्ट पर्सेंट स्फुरद असल्यामुळे फुटवा करायला, त्याच्यानंतर फुलधारणा लागायला ही जास्तीत जास्त मदत मूग पिकाला होते. यानंतर अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झॉइड घटक असलेलं जे शेवड्या आपण शेतकरी साधारण भाषेत म्हणतो याचा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला प्रोपेक्स सुपर ज्यामध्ये प्रोपेफोन प्रोफेनोफॉस प्लस सायपरमॅथ्रिन हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, इमॅमॅक्टिन प्लस प्रोपेक्स सुपर या दोन्हीच्या कॉम्बिनेशनाचा फायदा आपल्याला असा होईल की अळीनाशकाचा तर दूर होईलच, अळीचा तर पूर्णपणे नियंत्रण होईलच, पण सोबतच ज्या मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशी या कालावधीमध्ये मूग पिकावर दिसून येते त्याचासुद्धा नियंत्रण आपल्याला याच घटकापासून आपल्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे.